मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. किती वाजता बघा, हां, साडे दहा वाजता. आणि आता आमचा नाश्ता चालू आहे. चला असू दे, उशिरा तर उशिरा, पण नाश्ता नाश्ता करायचाच. असं म्हणायचं नाही की नाही बाबा आता काय जेवायचंच आहे तासाभराने. जेवायच्या वेळेला जेवण, नाश्त्याच्या वेळेला नाश्ता. पहिला खाऊन होतोय तोपर्यंत आपला हा दुसरा होतोय. हं? मी तोपर्यंत जरा झाडांना पाणी घालून येते. बारीक ठेवलेला आहे गॅस. चला, चटणी आहे ती चटणी आता पुन्हा करायची, ही संपवून टाका तुम्ही. हां, मी आता चटणी परत करायला लागलेली आहे. लोणी आहे ना का, आज ताकही करायला पाहिजे. काय निघता निघे ना, आहे ना लोणी याच्यात आहे भरपूर. चला मी आले पाणी घालून झाडाला तोपर्यंत. चला गार्डन व्ह्यू थंडीमध्ये नाही म्हटलं तरी सगळं असं वृक्ष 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 झालंय. चला पाणी घालूया, पाणी घातलंच घालायलाच लागतंय झाडाला. उलट थंडीत पाणी पाहिजेच. आले पाणी येणार आहे का? बर बर ओके, हे झाडाला घालून घेते म्हणजे. चला आधी घालून घेऊ झाडाला आणि त्यानंतर सगळं मारून घेते हो थोडं. होय का? बर बर, चला तेवढं पाणी मारून घेते. नाश्ता चालू आहे एकीकडं, एकीकडे डोसा घालून आलेली आहे. डोसा तव्यावर आहे, इकडे एकीकडे पाणी घालणं चालू आहे, इकडे एकीकडे काका नाश्ता करायला लागलेत. ॲट अ टाइम चालू आहे सगळं. घालू काय? झाडं गरगरीत केली की मग एक दोन दिवस नाही घातलं तरी चालतंय. हे बघा तिकडं दोन बादल्या पाणी घालून येईपर्यंत मस्त निघाला डोसा. आज जरा हळद घातलेली, मस्त मस्त मस्त. हे बघा फर्स्ट क्लास घावण डोसा धिरडे काय म्हणाल ते. याव घालू का? घ्या असंच घ्या.
चला आपणही नाश्ता करून घेऊया. तू करणार ना नाश्ता? होय ग, नाश्ता करणार ना? थो हां ठीक आहे, ये ग खायला. विटामिनची गोळी. ऐ ग, चला चहा पीत पीत पावडर लावूया. तुम्ही काय म्हणाल? पावडर लावता किती वाजले? संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर चला मस्त. मला कोणीतरी सांगितलं मॅडम आम्हाला तुमच्यासारखी पावडर लावता येत नाही. आता एखाद्या व्यक्तीने जरी काही सांगितलं तरी मी लगेचच त्या पद्धतीने व्हिडिओ करत असते, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. तर हे अशा पद्धतीने किती थोडीशी पावडर घेतलेली आहे. आता तुम्हाला एक सांगते, जाणून बुजून मी पावडर लावताना आपला फेशियल मसाजसुद्धा कसा होईल हे मी बघत असते आणि तुम्हाला सुद्धा सांगत असते. लक्षात आलं? हे बघा, सुरुवातीला हे असे हात घासून घेतले, हातावर हात, आणि त्यानंतर हे असं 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 करायचं. हे बघा किती छान वाटतं आणि लगेच चेहरा किती बदलतो बघा लगेच. आणि हे बघा, हे असं असं करायचं वरती, कारण हे गाल किंवा मसल्स असे सगळे खाली येत असतात ना वयोमानानुसार, तर असं असं करायचं हे बघा. आणि इथं हे असं आपोआप ह्या प्रत्येक ठिकाणी हा मसाज सुद्धा होतो, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं जेवढा आपण मसाज करू तेवढा. हे बघा, हे असं करायचं असं वरती, आणि इथं हा खाली नाही करायचं, असं वर घ्यायचं, असं असं खाली नाही करायचं शक्यतो. होतं आपलं असं बऱ्याच वेळेला, पण असं असं करायचं. आणि खालनं सुद्धा असं वरच्या बाजूला करायचं बरं का, पावडर असू दे नसू दे करायचं. आणि कान शक्यतो हे असे मागणं करायचे. या निमित्ताने इथे मसाज केला जातो. हे बघा, नाही, तुम्ही या की वॉकिंग करून. हां, ठेवलाय चहा, ठेवलाय तुमचं. हां, हे असं, हे बघा, हे आपण कधी नाही तर करायलाच जात नाही हो. हे बघा, या ठिकाणी हे जे पॉइंट्स असतात हे आपोआपच याचं, हे बघा, ॲक्युप्रेशर पॉइंट्स सगळे दाबले जातात. आणि कानाला की नाही शक्यतो हे असं असं करायचं, असं असं. किती छान वाटतं बघा. तुम्ही काही वेळेला म्हणता कानातनं आवाज येतात. अंघोळीच्या आधी मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की जर का शक्य असेल आणि कानातनं जर का तुमच्या आवाज येत असतील कुई टुई असं काय काहीतरी, तर खोबरेल तेल घेऊन जरासं मसाज करत जा असं मी म्हणत असते. तसेच काही ना काहींच्या कानाला दडे बसतात, त्यांनी सुद्धा ह्या गोष्टी आपण रोजच्या रोज करू शकतो हो. म्हणून मी म्हणत असते की पावडर लावताना बऱ्याच साऱ्या गोष्टी अशा ह्या केल्या पाहिजेत. म्हणजे नुसतं पावडर लावून पांढरं दिसणं, फ्रेश दिसणं एवढंच नाही आहे ह्याच्यातनं अपेक्षित. हे बघा असं बघा किती चेहऱ्यामध्ये लगेच फरक पडला. ब्लड सर्क्युलेशन झालं ना तिथं. नाहीतर मुद्दाम आपण कधी करणार आहोत. हे बघा, त्याच वेळेला हे असंही करून घ्यायचं, हात वगैरे सगळे असे चोळून घ्यायचे. ब्लड सर्क्युलेशन सुरू झालं ना, चोळले गेले, किती छान वाटतं माहिती आहे का. म्हणजे तुम्ही म्हणता ना मॅडम योगा करता का, तुम्ही योगा करता का, नाही मी असं हलकं फुलकं काहीतरी करत असते सारखं स्वतःसाठी. मला योगा जमत नाही, म्हणजे माझा अंग लवचिक नाही आहे असं नाही आहे, <laughs> मला आवडत नाही, खरंच सांगते मला आवडत नाही ती. मी घे जात होते पण माझ्या लक्षात आलं की त्याला फार सातत्य पाहिजे आणि आपली त्यातली रेग्युलर पाहिजे त्याच्यात. उगाचच आपलं करायचं म्हणून करायचं याला काय अर्थ नाही, तर म्हणून मी करत नाही, म्हणून मला ते आवडत नाही. आणि एकच एक गोष्ट रेग्युलर होऊ शकत नाही म्हणून मी योगा करत नाही. मेडिटेशन म्हणजे मी काय करते माहिती आहे का, बऱ्याच वेळेला नामजप, म्हणजे मुद्दाम असं हातात घेऊन नामजप करत नाही, तर जेव्हा असं वाटायला लागतं की आपलं मन खूप विचार करतंय, भरकटतंय म्हणणार नाही मी, खूप विचार करतंय, त्यावेळेला नामजप करते कुठल्याही देवाचा. त्या क्षणाला ज्या देवाचा करावा असा वाटेल तो मी नाम कर नामजप करते.
हे बघा किती छान वाटतं असं कानाला आपण कधी करतो नाही तर, हे बघा कधी करतो का नाही ना. तर असं हे पावडर लावायच्या वेळेला बऱ्याच साऱ्या गोष्टी आपण करू शकतो. म्हणजे मेकअप करून असं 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 सगळं करण्याच्या ऐवजी ह्या गोष्टी करा स्वतःच्या स्वतः, बेटर आहेत आणि त्या निमित्ताने तुमचा हाताचे व्यायाम होतात, हात मागं वगैरे जातो असा. मला कोणीतरी सांगितलं की म्हणे पाठीला तेल ब्रशनी लावायचं का आता हात जात नाही. हात जात नाही हे चूक आहे ना, हात जायला पाहिजे. मग हळूहळू हळूहळू असं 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 जाऊ दे ना हात, असं असं करून जाऊ दे, जेवढा जातोय तेवढा जाऊ दे, पुढून जाऊ दे, मग नंतर मागून जाऊ दे, जेवढा जातोय तेवढा. स्वतःच्या पाठीला तेल लावण्यासाठी म्हणून जर का तुम्ही ब्रश वा वापरणार असाल तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही तुम्हाला. हातानेच लावायचा, स्वतःच्या हातानेच लावायचा, कुणाकडनं लावून घेऊ नका, सेवा करून घेऊ नका. हे बघा जेवढा शक्य आहे ना तेवढा आपला आपणच हाताने मागे घालवायचा हात. पावडर लावा, तेल लावा, पण असं असं हात आपल्या आपणच मागे घालवायचा. हे बघा किती मागे जातो हळूहळू. रोज असं असं करायला गेलात काय भरपूर हात मागे जातो. ह्याच्यापेक्षा मागं म्हणजे काय खालपर्यंत घालवायचा आहे आणि मागणं असा हात आला पाहिजे. हे बघा असा. आता हा हात माझा जरा दुखायला लागलाय ना, तर हा माझा जात नाहीये फारसा. हे बघा, पण हा माझा जातोय, हा एवढाच जातोय, हा इथपर्यंत जातोय, हा एवढाच जातोय. मग हा एवढाच जातोय तर हा बघा हा एवढाच जातोय, तर मी अजिबात दुखावणार नाही ह्याला आणि इथे मी प्रयत्न करणार नाही हे असं मागं घालवण्याचा, अजिबात प्रयत्न करायचा नाही. एखादी गोष्ट दुखावलेली असेल तर त्याला तेल वगैरे लावून त्याला रिपेअर करा, पण त्याच्यावरती अत्याचार करू नका त्या भागावरती. मागं जा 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 असं कायम लक्षात ठेवा. पाय दुखतात, गुडघे दुखतात, रेस्ट द्या, त्याला थोडंसं पॅम्परिंग करा, त्याचं कौतुक करा, थोडंसं तेल वगैरे लावा, खोबरेल तेल लावा. तिळा आता थंडीच्या दिवसात तिळाचं तेल लापरू लावू शकता. काही ना कापूर आवडतो घालून, कापूर लावून घाला. तर पण उगाचच्या उगाच त्रास करून घेऊन तुम्ही त्या जॉईंटला त्रास देऊ नका, की असं समजू नका की त्याची सवयच मोडेल असं तसं, अजिबात तसं नसतं. समजा आता माझा हात दुखावलेला आहे, मी तुम्हाला मध्ये पण म्हटलं हात दुखावलेला आहे, तर ॲक्च्युली मला ह्याला जाऊन ना शेकच घ्यायला लागणार आहे. पण ठीक आहे, अजूनही माझं काही अडत नाही आहे ना, त्यामुळे माझं चाललंय. आता इतका काय मागे हात नाही गेला तर चालतंय माझं. ज्या दिवशी अडेल त्या दिवशी बघूया. आता हे सुद्धा होऊन जवळजवळ चार महिने झाले.
पण ठीक आहे, फार काय दुखत नाही आहे, पण असा हात दुखतो एवढंच. चल, दुखतो तर दुखतो, मी काय पेन किलर खाल्ली नाही, असंच तेल लावून घ्यायचं. तेही रोज लक्षात येत नाही, रोज लक्षात लाव आलं ना तर आपोआपच कमी होईल ते, पण ते रोज नाही होत, आठवड्यातनं एकदा दोनदाच तेल लावलं जातं इथं, तसं आहेच ते. हे बघा इथून ह्या आता हा हात दुखतोय म्हटल्यावर ह्या हाताने इकडं पण लावायचं, हे बघा इथून पण लावायचं, म्हणजे आपोआपच ह्या हाताचा व्यायाम पण होतो. चला असू दे, बघायचं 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 बघायचं, फार त्रास व्हायला लागला तर जाऊन शेक घेऊन यायचे डॉक्टरांच्याकडे जाऊन. काय त्याच्यात एक पाच शेक घेतले की होतंय कमी, माहीत आहे मला, पण तिथपर्यंत जायला होईना झाले आहे ह्या वेळेला. कंटाळा, पहिल्यासारखं ट्रॅव्हलिंग नको वाटतो, ट्रॅफिक खूप जास्त झालेलं आहे रस्त्याला, नको वाटतं ह्या सगळ्या गोष्टी. तर असू दे, चला गप्पा गोड आणि बऱ्याच सारं मी इन्फॉर्मेशनही देत असते, एंटरटेनमेंटही आपली होत असते आणि एन्जॉय पण आपला होत असतो. म्हणून मी म्हणत असते इन्फोटेनमेंट.